राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाचा विषय काही सांगायचा मानला, दाडशी विषयाला हात घालायचा म्हणला ना की आई बागलामुखीचा आशीर्वाद असलं की काही अवघड नाही तुम्हाला सांगून. जगात गोळ्या खाई सुद्धा ताकद आहे आपली. हा चलून द्या, लय कमेंट येत्यात, आतलं सांगा आतलं सांगा. तुम्हाला आज एक गोष्ट आतली सांगायची, आतल्या बऱ्याच गोष्टी, त्यातली एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो. डॉक्टर देवेंद्र बेहरा कोण आहे, गुगलवर जाऊन सर्च करा, त्याची व्हिडिओ बघा, ते जे बोलतं ते खरं बोलतं बरं का, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, विषय काय आहे तुम्हाला इसकाटून सांगितल्याशिवाय तुम्हाला अजिबात कळायचा नाही, म्हणून सांगतो. ही तुम्ही आम्ही जिथं राहतोय, खातोय, समाजात वावरतोय, नोकरी करतोय, चार पैसे पोटासाठी कमावतोय, आपापल्या समस्या घेऊन जगतोय, म्हणजे आपलं जीवन साधारण चार चौघासारखंच असतं, आपल्या काही वेगळं करत नाही. <coughs> एक नंबरवाली दोन नंबरवाली असा एक प्रकार असतो. दोन नंबरवाल्यांची दुनिया वेगळीच असते. हा, हे जे नीच लोक आहेत का दोन नंबर करणारे, ह्याच्यात पण अजून अतिनीच हा एक प्रकार असतो, ध्यानात ठेवा. आणि 1 लाख नीच मरावा तर एक नीच पैदा होतो, तो नीच सगळ्यात वेगळाच. अशाच काही नीचांच्या दुनियेत जाऊन काय चालतं हे तुम्हाला सांगतो. आपल्या देशामध्ये वर्षभरात साधारण 40 ते 46 हजार मुलं, 40,000 ते 46,000 एवढी मुलं गायब होतात. त्याचं कुठं रेकॉर्डला नोंदलं असतं मिसिंग, पण त्याचा शोध लागत नाही. ही जी मुलं आहेत ही 5 वर्षापासून 14-15 वर्षापर्यंत असतात. त्याच्या मुलं असतात, मुली पण असतात, ध्यानात ठेवा. ह्यांचं नेमकं काय होतं, काय आतली दुनिया आहे तुम्हाला सांगतो. भांडवलदार हा व्यक्ती तुम्हाला माहीत असतो, भांडवलदार. ही देश, ही आपलं राज्य, ही फक्त ज्याची संपत्ती <clears throat> काही हजार कोटीची अशी लोक चालवतात, हे सत्य आहे, ध्यानात ठेवा. त्याच्यामध्ये राजकारणी आले, सर्व पक्ष, ह्यात पक्षपेक्षा भोसड्यात गेले तिकडे, त्याचा काही संबंध नाही. नेऊन तरी एखादा मोठा प्रोजेक्ट असेल तर त्या प्रोजेक्टला चार पैसे मिळणार असतात, तर सगळे आतून एकमेकाच्या लागे बांधे. तुम्हाला सांगतो काही नाही, तुम्हाला आम्हाला दाखवायला आहे या पक्षाचा आणि त्या झेंड्याचा काही नाही. तुम्हाला सांगतो सगळी एक आहेत पैशासाठी. हा, पैसा तेवढी महत्त्वपूर्ण चीज आहे. यांच्या थ्रू किंवा राजकारणी असतील किंवा मोठे उद्योगपती असतील, विविध अशी रॅकेट असतात, त्या मुलांना अपहरण करायचं, पळवायची, भले ते शाळेच्या बाहेरून असू, रस्त्याने येता जाताना असू. आणि मुलं अगदी सहज उपलब्ध होत्यात, लक्षात घ्या. तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातल्या, भारतातल्या ग्रामीण भागात जा, जी लोक गावापासून वाडी वस्तीवर राहायला आहेत, अंतर असतं 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 1.5 किलोमीटर. ती शाळा सुटली की सगळं चेंढर त्या रस्त्यावर येतं, मोटरसायकलला हात कर, कारवाल्याला हात कर, आम्हाला सोडवा. ती देवाघरची फुले, त्यांना काय कळतं महाराज, जग किती वाईट आहे, त्यांना काय तपास बी नाही, त्यांच्या आईबापालाच कळत नाही, त्यांना कुठून कळायचं. अशा प्रकारे अपहरण केले जातात मुलं मुली. त्याच्यानंतर ती मुलं मुली मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, मल्टीनॅशनल कंपन्या म्हणतात, त्या कंपन्यांच्या ते कंटेनर असतात, या कंटेनर मार्गे काही परदेशात पाठवले जातात. <coughs> आपल्या देशात ह्या कंटेनरच्या आत उघडून सगळे चेकिंग, सुरक्षा किती होते, काय होते, हा एक मुद्दा आहे. ज्यांच्या हातात सत्ता आहे, ज्यांच्या हातात पॉवर आहे, त्यांनी ते राबवलं पाहिजे, त्यांनी त्याचं चेकिंग केलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस काय करणार, कष्ट करणार, भाकर खाणार आणि जे कमावणार त्यातलं काही पर्सेंट टॅक्स रूपाने जाणार. तुम्ही म्हणता आम्ही कुठं टॅक्स भरतो, तसं नसतं. तुम्ही सकाळी उठल्यापासून चहा पावडर खरेदी करता, त्याच्यावर GST, साखर खरेदी करता त्याच्यावर GST, petrol टाकता गाडीत त्याच्यावर GST. हे सगळा पैसा राज्याला केंद्राला जमा होतो आणि त्याच्यातून ही प्रशासन चालतं. लाख लाख पगार वाटले जातात, 5वा, 7वा, 8वा, 15वा वेतन आयोग लवकर लागू व्हावा अशी इच्छा, 15वा 5-5 लाखाच्या कमी पगार नाही पाहिजेत कोणाला, असं माझं मत आहे. हा, पण 15 लाख पगार झाला तरी त्यांनी आतून पाकिट नाही घ्यावं ही बी इच्छा आहे. अशी दुनिया आहे महाराज. आता इथं काय होतंय, ही मुलगा परदेशात जातात, त्या अमेरिकेत आता कोण राष्ट्राध्यक्ष कोण, हा सुद्धा त्या प्रकरणात अडकलेला आहे की लहान मुलं मुली यांच्याशी तो विकृत चाळे संबंध अमकं तमकं वाकडं तिकडं. हे चोचले आहेत कोणाचे, अतिश्रीमंताचे. तुमच्या आमच्या डोक्याबाहेरचा विषय हा. इथले काही तशा प्रकारचे लोक आहेत यांच्यापर्यंत. मग कुण्या गायब म्हणल्यावर त्याला काय वाफारलं काय, मारलं काय, जगलं काय, पुरून टाकलं काय, काय कुणाला तपास आहे का? ह्याला म्हणतात अतिनीच दुनिया. आणि ह्या नीच दुनियेत तुम्ही माझं येड्याचं फक्त एक आहे का, आपलं जे लेकरू आहे ना, आपल्या काळजाचा तुकडा, याची काळजी घ्यायची. तुम्हाला सांगतो, आता बरीचशी लोक घेतात, म्हणजे कसं गाडी जरी आली शाळेत न्यायला, सोडवायला जायचं, सोडवायला आणायचं. हा, त्याला काय कळत नाही, ती परमेश्वराचा अंश असतो लहान मूल. हा, तिथं लक्ष द्यायचं. खेळायला सोडलं पोराला, सगळ्या मातांनी सांगितलं पाहिजे की <clears throat> कुणी चॉकलेटचा आमिष त्याला चॉकलेट घरात आणून ठेवा बा. चॉकलेटचा आमिष दाखवलं, तुझ्या मम्मीने बोलावले काय, अजिबात जायचं नाही. कुणी पत्ता विचारला काय, अजिबात जायचं नाही. हे मुलं जपणं आज काळाची गरज झाली आहे, ध्यानात ठेवा. कोणाचा नंबर कधी लागणार सांगता येत नाही. बरं, त्याच्यात अजून एक आतली गोष्ट अशी की हे मुलांशी मुलींशी 5-6 वर्षाची नुसते विकृत चाळे किंवा काय त्यांचं शारीरिक शोषण करतात एवढा पुरता विषय मार देत नाही. आपल्यापेक्षा 30 वर्ष 40 वर्ष ॲडव्हान्समध्ये जगतात हे विकसित देश, तुम्हाला सांगतो. हा, आपल्या अख्ख्या भारतामध्ये जावा बैलांनी शेती व्हायची, बैलांनी बरं का. त्यावेळेस त्यांनी ट्रॅक्टरचा शोध लावलं, लोखंडी चाकाचं ट्रॅक्टर, इंधनाचा शोध लावलं असे. त्याच्यामुळं आपण अजूनही मागायची, आपण अजून त्यांच्यात दिलेल्या कपड्यावर खुश आहे, त्यांच्यात दिलेल्या अनैतिक संबंधावर खुश आहे. हा, आता ते ह्या मुलांचं ते जे लोक आहेत मोठे मोठे उद्योगपती, पण एक आहे त्यांना पण एक गोष्ट माहिती नाही, नियतीवर आहे, दुर्धर रोगाने मरणार ते, दुर्धर, त्याला इलाज नाही, अख्ख्या जगाच्या पृथ्वीवर इलाज नाही, अशा रोगाने ते मरणार. दुसरी गोष्ट, ह्यांनी एवढं पाप यांच्या माथी असतं, हा, ही काही दिसत नाहीत माणसं, ही आपल्याला फोटोत दिसणार, ही आपल्याला जाहिरातीत दिसणार, STवर दिसणार, जाहिराती केलेल्या कुठे दिसणार. ही AC रूममधून फिरतात, AC मध्ये लिफ्ट, AC हे काय काय येतात त्याच्या सभेला बिबेला, कुठे उद्घाटनाला, हा, काळ्या काचाच्या कारमधून फिरतात, हे दिसत नाही आपल्याला. पण काही हजार कोटीची प्रॉपर्टी त्यांच्याकडे असते. तर परदेशात असं एक म्हणजे आपल्याकडे कसं काही अंधश्रद्धा असतात, उदाहरणार्थ 12 नाख्याचं कासव, पिवळी हळद, काळी हळद, त्यांनी काही होतं ही, आणि ह्याच्यातून वेगवेगळे लोक असे रॅकेट असतात, पैशाला लय टाकी द्या, ध्यानात ठेवा. ठोस त्याच्याबद्दल कुणी अजून आलेलं नाही, सांगितलं नाही. असं काहीतरी चमत्कृत, कारण माणूस आहे ना ट्रेस खाली असतो, माणूस आपापले पैसे कमवत असताना हातातोंडाशी गाठ पडायला हे लाईट बिल 500 रुपये जास्त आलं तर आपलं टाळकं हलतं फार, काय सांगायचे. त्यांना जर असं दाखवलं की हे केलं ना, अशा लाया उधळल्या की बदा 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 नोटा पडत्यात. अंधश्रद्धा. नरेंद्र दाभोळकर आदरणीय त्यांनी कायदा बनवून ठेवलाय, तुम्हाला सांग. हा, श्रद्धा <clears throat> डोळस असावी, अंध नसावी. <clears throat> आता काय झाले बघा इथे, ही जी विकसित लोक आहेत, ही विकसित लोक त्यांच्यात सुद्धा एक अंधश्रद्धा आहे, त्यांचा असा गैरसमज आहे, त्याला शास्त्रीय किंवा सायन्सचा आधार नाही. ती असं अंधश्रद्धा अशी आहे की ही जी आता त्याच्यात अर्धसत्य आहे, म्हणजे कुठलं तुम्हाला सांगतो, ॲडिनोक्रोम हा शब्द तुम्ही कधी गुगलवर सर्च करून बघा किंवा ते ॲडिनोक्रोम हा एक असा हार्मोन्स आहे, 4-5 वर्षापासून 14-15 वर्षाच्या मुलं मुली यांच्या शरीरात तो स्त्रवतो. पण हा ॲडिनोक्रोम हा काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो की ही जी मुलं नेली जातात त्यातली काही मुलं ही ॲडिनोक्रोमसाठी वापरली जातात. याचा अर्थ असा होतो की त्या मुलाला न्यायचं, त्या मुलाला उलटं टांगायचं, त्या मुलाला कटर बिटर चालू करायचं, म्हणजे भीती दाखवायची. म्हणजे कटर नाही का ती लाकडं बिकडं कापायचं, की त्याला सांगायचं आता तुझे पायच कापतो, आता तुझं मुंडकंच कापतो, करा करा कापतो. ते कटर जवळ जसं जसं येईल तसे पोरगा द्या ना ठेव, कापत नाही दा, कापायचं नाही, त्याला फक्त भीती दाखवायची. असा प्रत्यक्ष मृत्यूजवळ किती जीवाच्या आकांताने ते ओरडेल, आक्रोश करेल. तसं भीती दाखवली की हा ॲडिनोक्रोम त्याच्या रक्तात ते संप्रेरक स्त्रवलं जातं. अति भीती दाखवल्यानंतर विषय तुमच्या लक्षात आला असं. ते स्त्रवलं की मग त्याला <clears throat> डोक्याला किंवा कुठे थोडासा छेद काढायचा आणि रक्त व्हायला सुरुवात करायची, टिपका टिपका टिपका. किती रक्त? 50 मिली 100 मिली एवढं. तर ॲडिनोक्रोम त्या रक्तात येतो आणि ते रक्त लोक पिऊन घेतात. बघा दुनिया, ह्याला म्हणतात आतली दुनिया. ही अशा प्रकारची म्हणजे नीच नीच म्हणजे प्रमाण अतिनीच अशा प्रकारची ही लोक असतात. यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा मानसिकतेला ह्या लोकांना शूट अँड साईड दिसताक्षणी गोळ्या घातल्या पाहिजेत. पण ते तुमचं आमचं काम नाही, लक्षात घे, ते कोणाचं सरकारचं काम आहे, मायबाप सरकार. हां, सरकारकडून फक्त 1500 रुपयाची अपेक्षा न करता अशा सुद्धा गोष्टीची अपेक्षा केली पाहिजे की एवढे जर मुलं गायब होत असतील तर या संदर्भात तुम्ही काय केलं? पण जोपर्यंत आपली लोक आणि असं काय त्यांना नावं ठेवून काय उपयोग आहे, त्यांना पोसावलं कोणी, त्यांचं जे झाड आहे त्या झाडाला खतपाणी तुम्ही आम्ही समाजाने घातलंय, मग यांना आर्थिक ताकद देऊन 2000 दे, 4000 दे. आता इलेक्शन होऊन गेले, काही ठिकाणी 15,000 रुपये बायकोला, 15,000 रुपये नवऱ्याला, 30,000 रुपये दिले मताचे, दोन मताचे 15,000 रुपये जोक आहे काय तुम्हाला? मग ही आपली व्हॅल्युएशन झाली. पण ते 15,000 रुपयात तुम्ही तुमचं मत विकलं ना, माझं 365 दिवसाचा एक वर्ष आहे, बरोबर? 365 गुणिले 5 वर्ष करा, जेवढे दिवस त्याला भागिले तुमचे 15,000 करा, रोजचा रुपया 2 रुपयेच मिळणार तुम्हाला. म्हणजे ही तुमची झाली लायकी. ती व्हॅल्युएशन बिल्युएशन मला कळत नाही, ही तुमची लायकी आहे. काहींचं दारूच्या बाटल्या, काही ठिकाणी तर नुसतं गोडधोड जेवणावर कार्यक्रम, हाडं खाऊन मांसखंड खाऊन, आणि परत काय वाघ खातो का परत इलेक्शन होऊन गेल्यावर काय कात खातो का मग तू? हा, अशा प्रकारचा समाज आहे ना, तोपर्यंत अशा प्रकारची लोक राज्य करणार ही मात्र ठरलेलं आहे. ह्या ज्या ॲडिनोक्रोम आहे, हे ॲडिनोक्रोम पेणारी, रक्त पेणारी अशी सुद्धा रक्तपिपासू नरपशु ह्या पृथ्वीवर आहेत. आपल्याकडे कमी असते भारतात, पण ती टोपी पडली होती, पण ती परदेशात लई. हा अतिशय. आणि त्यांना काय वाटतं माहिती आहे का, असं झाल्यानंतर आमचा शरीर संबंध टायमिंग वाढेल, आमचं आयुष्य 50 वर्षांनी कुणाचं वाढत नाही, कोणाचं. आता मायकल जॅक्सनला 250 वर्ष जगायचं होतं, काय झालं त्याचं? असं येतं तुम्हाला सांगतो, काही कशाच्या नाद लागो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो का, सुखी करा आणि दुःखी खा, सगळ्यात बेस्ट. हा, कष्ट करा भाकर खा. फक्त ह्या जगात जगताना इथून पुढे जग काळ लय वाईट आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही सावध राहिलं पाहिजे. माझी जमीन, माझी बायको, माझी पोरं, माझी दुनिया सगळं होईन. बंटी गेली ह्याला कॉलेजला आणि पप्या तुझा काही नाही. आजकाल पालकांनी बाहेरच्यापेक्षा जेवढं लक्ष देतात ना चार पैसे कमवायला, स्वतःच्या कुटुंबावर लक्ष दिलं पाहिजे. काय हरकत आहे 15 दिवसातून बायकोला कुठेतरी महिन्यातून एकदा बाहेर घेऊन जायला. ती बॅटरी फुल होऊन येते बायकोची. बाहेर तिला माहेराला न्या, तिला एखाद्या देवस्थानाला न्या, तिला एखाद्या लय तुम्ही समजा सुशिक्षित असाल प्रेक्षणीय स्थळावर न्या, निसर्ग सौंदर्यात न्या, प्रेमाच्या चार गोष्टी बोला, ती आकडा दुसऱ्यावर टाकणार नाही. आज लाज कमी होती स्त्रीची, स्वतःची लाज विकायला भयंकर प्रकार चाललाय तुम्हाला. तो लग्न संस्था मोडीत निघायला आत्ताच लागली या. हा, लग्न आता फक्त व्यवसायासाठी करतात, छापायसाठी. हा, बरेचसे प्रेमी युगल, तुझं माझ्या प्रेमी आणि माझं तुझ्यावर प्रेमी, पण काय करायचंय, भांडवल नाही, पैसा नाही जगायला. मग तू एक काम कर, कर लग्न एखादं, लय वॉन्टेड आहे पोरींला, तू लग्न कर, त्याचं गबाळ घेऊन ये, सोनं घेऊन ये, पैसा घेऊन ये, 498 टाक, कॉम्प्रोमाइज कर, बंडल घे, हसते बंडल घ्या थानी, तिथून पैसा उपलब्ध कर आणि मग आपण लग्न करू. अशी प्रवृत्ती वाढत चालली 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 म्हणजे चालली, त्यात काय वाद नाही. त्याच्यामुळं तुमचं बा झालं, ज्याचं झालंय ते तो लय नशिबाने बा, हाय या बायकोला सांभाळा बा तुम्ही. आणि ती दिवस गेला आता, दारू पिऊन यायचं आणि हाणायचं आणि मारायचं. हा, मला महिला फोन करते, एक तर अवलाद अशी पोलीसमध्ये आहे, 4-4 5-5 बायाची संबंध ठेवती बाया, बायकोला सगळं माहिती, बायको त्या सगळं बोलत नाही, तरी गोंडागोळीत घरी येतं ते. हा? प्रपंच पाहिजे, बायको पाहिजे, आणि बाया कायला पाहिजेत बाहेर, हा? बाहेरचा रोग घरातलेला आणायचा का? अशी दुनिया आहे महाराज. आणि पोलीसमध्ये काम करतोय, कायला करतो पोलीसमध्ये काम? भजी एक तू कायला पोलीसमध्ये काम करतो? स्वतःचा प्रपंच स्वतःला कळा, पोरांना सुद्धा माहिती आहे सगळं, आपला बाप काय लायकीचा आहे, काय दुनिया निघाली असली. आता कोणाची कोणाला काय मेळ राहिलेला नाही तुम्हाला सांगतो. हात जोडून एक विनंती आहे, सगळी बाया आता कार जवळजवळ घरोघरी झाल्यात. आमच्या भागात तर झाल्यात बुवा 80% लोकांच्याकडे कार आहेत, 70%. फिरायला जाता ध्यानात ठेवा, तुमचं घर पेक्षा सुरक्षित जागा दुसरी कुठली नाही. ज्यावेळी तुम्ही रस्त्याला रोडला फिरायला असता, बाहेर असता, एक नवीन आता स्कॅम चालू झाला. महाराष्ट्र शासन पोलिसनी तर विनंती करतातच, मी पण तुम्हाला सांगतो. रात्री जात असताना फॅमिली असते बरोबर, तुम्ही असता, मित्र असतात, कुणी असू द्या, रात्रीच्या वेळेस रस्त्याच्या कडेला साईडला मोबाईल ठेवला जातो, अँड्रॉइड, आणि त्याला चोर साईडला लपून चोर ठेवतात मोबाईल, तो गुंड चोर, आणि त्याला कॉलिंग करायचं. मग कार तिकडून आले की तो कॉलिंग केले की तुम्हाला माहिती आहे मोबाईल असा लाईट बीट दाखवतो. ही जाणाराला वाटतं अरे कोणाचा तरी रस्त्यावर मोबाईल पडलाय काय ना, उतारला गेलं सगळं गेलं. म्हणजे थोडं जात नाही पैसा, रेमटावणार दररोज मारण्याची, हा पैसा लुटायचाच प्रकार तो. हा दागिना लुटलं बायकोचं, बायकोची इज्जत लुटते तर तुम्ही काय करणार आहे? आणि खून केलं तरी काय करणार आहे? 1000-2000 रुपयाला डबडी मिळते तुम्हाला सांगतो. पडला असं नसन, फक्त मोबाईल चमकला की कार चालवणाऱ्या कुठल्याही माणसाने थांबायचं नाही, जीवाशी खेळू नका अजिबात. बरे आजूबाजूला कोण दिसत नसू द्या, हा तरी मोबाईल रात्रीचा कोण चमकला तर त्या लाल शिपाई खाली उतरला की संपला म्हणायचं तुम्ही. हा विशालराव माझा शब्द चमकले आठवलं पाहिजे तुम्हाला, आपल्याला लोकाचं नको. त्याला एवढं कष्टाचं करतो तीच पुराणा, लोकांचं फोकाटचं घेऊन नाही पुरणार, तेवढं आपला खड्डा पाडणार. मग कोणाचं नको आणि स्वतःच्या कुटुंबाचं वायाला घालू नका. म्हणजे अजून एक महत्त्वाची गोष्ट, लुटण्याचे प्रकार आता नवीन, काही महिला काही मुली ह्या गायब होत आहेत, त्याचा शोध लागत नाही. वेगवेगळे ट्रॅपर स्कॅमर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींनी महिलांनी सावध राहायचं. लहान मुलगा पाठवला जातो पत्ता घेऊन की हे असं असं घर आहे, जवळपासच पत्ता असतो, मला सांगा, मला घर दाखवा. आडसाईडला नेलं की उचलली ती पोरगा बरोबर फिरून गाडीपाशी येतो, बाई पोरगी वाढत्यात आतमध्ये, ध्यानात ठेवा. लहान मुलाला कुणी पत्ता देतं, हायला लहान मुलगा आहे, तुमच्या दिमागशी कसं खेळलं जातं बघा. लहान मुलापासून कोणाला काय महिलांना मुलींना धोका वाटत नाही, मग पत्ता घेतोय तो, आंटी म्हणणार, काकू म्हणणार, दीदी म्हणणार, काही म्हणणार, अजिबात लहान मुलांना पत्ताच सांगायचा नाही कधी, नंबर 1. नंबर 2, एकदम अवघडलेली 7वा 8वा महिन्यातली गरोदर स्त्री, ती एका व्यवस्थित पुरुषाला म्हणा किंवा महिलेला म्हणा, मुलीला म्हणा, पत्ता विचारते, तिच्याबरोबर एक जायचं. आपल्याला वाटतं अवघडले सवघडलेले आपल्याला सांगावा इथं जायचे असं तसं, त्यांचा असा प्रकार ट्रॅप होतो. काही आता हवा काही म्हणजे विश्वास कोणावर ठेवा का नाही अशी परिस्थिती झाली भाऊ सध्या. हा, लय अवघड झाली सध्या. त्याच्यामुळं जास्त डोकं लावायचं नाही, बिगर चुंबळीचं डोकं लावायचं नाही, नाहीतर तुमचा करेक्ट कार्यक्रम 2026ला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुटुंबाची काळजी घ्या. बाकी तुमची अडचण असू द्या काही, कुठं तुमची दुश्मन असू द्या, वाईट वाईट असू द्या, तुमच्या प्रपंचाची अधोगती असू द्या, तर असू द्या, मी आहे ना. हा, मी वेगवेगळ्या प्रकारे काय असेल विषय करेक्ट कार्यक्रम करतो मग. हा, माझी मदत घ्या, मला फोन करा. पण अशा प्रकारे ही दुनिया इतकी वाईट होत चालली, ह्याच्या स्वतःला आणि स्वतःचं कुटुंब सांभाळणं तुमची आमची जबाबदारी. हा, पटलं तर घ्या राजा हो, नाहीतर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.